नमस्कार मंडळी, Maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता सोडा आणि इनो याचा थोडाही वापर न करता अगदी हवंय तेव्हा झटपट असे डोसे तयार होतात. बनवायला अतिशय सोपे असे डोसे आहेत. सकाळची घाई असो किंवा संध्याकाळी काही झटपट बनवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. मस्त गरमागरम आणि कुरकुरीत डोसे सोबत खोबऱ्याची चटणी. चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे आपण बेसनपासून अवघ्या दहा मिनिटात मस्त कुरकुरीत आणि चवदार डोसे बनवत आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करून झटपट डोशाचं बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी मी दोन कप बेसन पीठ घेत आहे. कुठल्याही कपने किंवा वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल. इथे मी मेजरिंग कपचा वापर करून हलक्या हाताने दाबून दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये चार मोठे चमचे बारीक किंवा जाडा कोणताही रवा घ्या. तर एक कपसाठी दोन चमचे रवा घ्यायचा. आपण दोन कप बेसन घेतलं आहे, त्यासाठी चार चमचे रवा घेत आहे. सारख्याच चमच्याने दही घेणार आहोत. इथे माझ्याकडे जे दही आहे ते थोडंसं पातळ असल्यामुळे मी सहा चमचे दही घेत आहे. छान घट्ट असं दही असेल तर सारख्याच चमच्याने चार चमचे भरून दही घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि ज्या चमच्याने आपण रवा व दही घेतलं होतं ना त्या चमच्याने पाव चमचा हळद घालायची. यामुळे डोशाला छान रंग येतो, शिवाय आपण रवा घातल्यामुळे मस्त कुरकुरीत होतात. आता ज्या कपने बेसन घेतलं होतं त्याच कपने एक कप पाणी घेतलं आहे. तर एक कपमधलं अगदी थोडंसं पाणी घालून घेऊ आणि छान असं बारीक वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतल्याने बेसनाच्या गुठळ्यासुद्धा निघून जातात आणि छान एकसारखं बॅटर तयार होतं. तर हे पहा, छान बारीक करून घेतलं आहे, जराही यामध्ये गुठळ्या राहिल्या नाहीत. तर आपल्याला अगदी असंच बॅटर हवंय. बारीक करून घेतलेलं डोशाचं बॅटर पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात एक कपमधलं जे उरलेलं पाणी आहे ते घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला जे काही मिश्रण लागलं आहे ते सर्व काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं, कारण हे बॅटर अगदीच घट्ट किंवा पाण्यासारखं न ठेवता अशा प्रकारे ठेवायचं आहे. तर इथे मी एक कपमधलं पाऊण कप पाण्याचा वापर केला आहे आणि हे पहा, पाच ते सहा चमचे इतकं पाणी कपमध्ये अजूनही शिल्लक आहे. त्यामुळे पाणी सुरुवातीला जास्त न घालता थोडंच घाला, म्हणजे अंदाज समजतो. आता इथे आपलं बॅटर डोसे बनवण्यासाठी तयार आहे किंवा पाच मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून दिलं तरी सुद्धा चालेल. चला मग तोपर्यंत आपण डोशासोबत खाणारी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक कापून घेतलं आहे. तीन हिरवी मिरची घेतली आहे, एक लिंबाचा रस घालणार आहे आणि हे फुटाणे आहेत जे चार चमचे घेतले आहे, नक्की घाला, यामुळे चटणीला छान चव लागते. सहा पाकळ्या लसूण, एक इंच अद्रक आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, मात्र फुटाणे आवर्जून घाला. आता पूर्ण एक लिंबाचा रस घालून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घेऊ. वाटताना जसं लागेल त्या प्रमाणात पाणी घालायचं.
इथे मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता चटणीला तडका देण्यासाठी पातेल्यात अर्धी पळी तेल घालून घेऊ. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक बेडगी मिरची घालून घेऊ. आता गॅस बंद करून यामध्ये कढीपत्ता घालायचा. तर हा तडका चटणीवर देऊया. तर इथे पटकन अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली. इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट अशी आहे. पॅन गरम झाला आहे, यावर थोडंसं तेल सोडून टिश्यू पेपरने पुसून मग गरम गरम पॅनवर पाणी शिंपडायचं. आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून यावर एक पळी इतकं डोश्याचं बॅटर सोडून अगदी पातळ असं पसरवून घ्यायचं. जमेल तितकं पातळ पसरवा, जेणेकरून डोसे छान कुरकुरीत होतात. बॅटर पॅनवर सोडून झालं की मग गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. आता यावर थोडंसं बटर लावून घेऊ, यामुळे डोसा चवीला भरपूर छान लागतो. तर बटर लावून मस्त क्रिस्पी करून डोसा खाऊ शकतात, पण इथे मी अजून चवदार बनवण्यासाठी यावर घालत आहे थोडीशी लाल मिरची पावडर, सोबतच बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. बारीक पण लांब लांब कापलेले बीट घालून घेऊ. यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिमला मिरची किंवा मक्याचे दाणे सुद्धा घालू शकतात. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि सर्वात शेवटी भरपूर असं चीज घालायचं. आता तुम्हीच सांगा, असा डोसा बनवला तर मोठ्या मंडळींसोबत लहान मुलं देखील नक्कीच आवडीने खातील.
आता काय करायचं, याच्या कडा अशा निघाला की गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आणि पॅन व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा. यामुळे डोसा चांगला एकसारखा भाजला जातो आणि शिवाय तो चांगला कुरकुरीतसुद्धा होतो. त्यामुळे फक्त थोडा वेळ असा चांगला एकसारखा भाजून घ्यायचा.
तर पहा, डोसा छान कुरकुरीत झाला आहे. आता काढून घेऊया. असाच गरमागरम डोसा खाण्यासाठी भेटला तर दोन काय चार डोसे सहजच खाता येईल. आहे ना जबरदस्त? तर अशाच प्रकारे दुसरा डोसासुद्धा बनवून घेऊ. बटरऐवजी तुम्ही यावर तूपसुद्धा लावू शकतात. याआधीसुद्धा आपण झटपट होणारे डोसे बनवले आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर इथे दुसरा डोसासुद्धा खाण्यासाठी तयार आहे. हे मस्त कुरकुरीत बेसनाचा डोसा तयार आहे, सोबत खोबऱ्याची चटणी. या बॅटरपासून सहा ते सात डोसे तयार होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.